मुंबई महापालिकेच्या पाणी कपातीच्या मुळे मुंबईकर त्रस्त आहेत आणि मुंबईच्या शेवटच्या भागापर्यंत पुरेसं पाणी पोचत नाही मुंबई महापालिका आयुक्ताने याच्यावर तातडीने काम करणं आवश्यक आहे आमची मागणी आहेच पण ही परिस्थिती निर्माण का झाली याचा सर्वस्व दोषी आणि पापी जर कोणी असेल तर ते आदित्य ठाकरेजी आहेत गेली पंचवीस वर्ष महानगरपालिका तुमच्याकडे आहे एक करोड चाळीस लाख लोकांना शेवटपर्यंत पाणी पोचवण्यासाठी केवळ जी बजेट पाण्याचं बजेट आपण बघितलं तर गेल्या पाच वर्षामधलं ज्या वेळेला तुम्ही आदित्यजी सत्तेत होतात त्यावेळेला पाच वर्षामध्ये मुंबईकरांच्या खिशामधून तुम्ही तीस हजार कोटी रुपये घेतलेत आमचा आदित्य ठाकरेंना सवाल आहे तीस हजार कोटी मिळूनसुद्धा उदंचन केंद्राला आग लागली कशी शेवटच्या भागापर्यंत पाणी पोचत कसं नाही पाच वर्षात तीस हजार कोटी घेऊन लिकेज कसं होत आहे तीस हजार कोटी घेऊन लिकेजचं टेंडर तुम्ही कोणाला दिलं त्या ठिकाणी आपल्या मॉटरमेन्स लाईनच्या प्रोटेक्शनचं काम तीस हजार कोटी घेऊन तुम्ही का नाही केलं आणि त्यामुळे याच सगळ्या गोष्टी तुम्ही न केल्यामुळे मुंबईकरांना आज भोगाव्या लागत आहेत आयुक्ताने तर लक्ष द्यावंच लागेल आणि त्या ठिकाणी आता डीप क्लिनिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी स्वच्छ होऊ लागल्या तर यांच्या पोटात दुखायला लागलं आदित्य ठाकरे यांना मुंबईत होणाऱ्या विकास कामाच्या सौंदर्यीकरणाच्या आणि स्वच्छतेच्या कामामुळे पोट दुखी झाली आहे आणि त्यामुळे योग त्यांना लवकरच मिळावा अशी माझी अपेक्षा आहे भारतीय जनता पक्षाचा केंद्रीय कार्यक्रम आहे एकोणतीस आणि एक, एक तारखेपर्यंत त्या ठिकाणी प्रत्येक लोकसभा क्षेत्रामध्ये निरीक्षक जाऊन त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा करून जे अपेक्षित इच्छुक अशा पद्धतीचं नावं केवळ पक्षाला कळवणं एवढ्यापर्यंतचंच काम या सगळ्या निरीक्षकांना आहे मला याची पूर्ण माहिती नाही पण जसं झालंय तर ते दुर्दैवी आहे कशामुळे झालं त्याच्या मागचं कारण काय या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणं आवश्यक आहे सरकारने सुद्धा या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे काळजी घेईल अशी अपेक्षा आहे मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या झोपडपट्टेच्या स्वच्छता असतील किंवा वॉर्ड लेवलची जी कामं आहे ती आतापर्यंत महिला बचत गटात आणि इतर लोकांना दिली जात होती आता मुंबई महानगरपालिका एकच सेंट्रलाइज कॉन्ट्रॅक्ट काढणार आहे आणि त्यामुळे हजारो बचत गट, गट जे आहे त्यांच्या हाताचं काम मिसकावून घेतलं जाणार आहे असं कळतंय आणि त्यामुळं आजपासून विविध जे वॉर्ड ऑफिसेस आहेत आंदोलन मला असं वाटतं हा निर्णय सर्वस्वी अयोग्य आहे महापालिकेने बचत गटांच्याकडून कामं करून घेणं किंवा बचत गट मुंबईची सेवा करत होते त्याला दुर्लक्षित करणं याला आमचं समर्थन नाही तुम्हाला अधिकची काही व्यवस्था उभी करायची असेल की जी झोपडपट्टी विभागामध्ये कचरा जमा करणं किंवा स्वच्छता ठेवणं ती बचत गटांबरोबर अजूनची अधिकची व्यवस्था तुम्ही करू शकाल पण बचत गटाच्या हाताला त्या ठिकाणी असलेलं काम काढून घेणं हे आम्हाला मान्य नाही आयुक्तांशी मी स्वतः या बाबतीत बोलेन माननीय उपमुख्यमंत्र्यांशी स्वतः बोलणार पंतप्रधान संजय राऊत रोज सकाळी आणि गांजा मारून बोलतात आणि त्यामुळे जोतपर्यंत ते जिलिमानी कांजा न मारता मी बोलतो याचं सर्टिफिकेट देणार नाही तोत्पर्यंत त्यांच्या प्रश्नांना उत्तर देणं काही बाध्य नाही कारण उत्तर देण्यालाही तेच करावं लागेल ला आणि माझ्या आयुष्यामध्ये ते आम्ही कोणी करणार नाही पंतप्रधान भारतीय जनता पक्षाचा नरेंद्र मोदी आहे नरेंद्र मोदीच पुढे राहणार अमित भाईंचंही तेच म्हणणं आहे पण हे गोष्ट खरी आहे दोन हजार तेराला त्यावेळेला ज्यावेळेला युतीमध्ये चर्चा सुरू होती आणि युती दोन हजार चौदाला मोडण्याआधीचं खर सगळ्यात महत्त्वाचं कारण जर कुठलं असेल तर ते उद्धवजींनी आदित्य ठाकरे यांना मला मुख्यमंत्री पुढे जाऊन करायचं आहे या पद्धतीची केलेली वा भाषा आणि अट ही त्या ठिकाणी होते है। याचा साक्षीदार मी आहे याचं कारण दोन हजार तेराला जर तुम्ही आठवाल तर ज्या वेळेला राष्ट्रीय नेते आमचे देवेंद्रजी त्यांना भेटले त्यावेळेला स्वाभाविकता आमची युती असताना आम्ही म्हटलं आपण एकत्र आहोत जागांसाठी वाद करू नका पण तुम्हाला नीट आठवत असेल तर त्यावेळेला स्वतः आदित्य ठाकरे यांनी एकशे एक्कावन्न प्लस हा नारा अचानकपणे दिला तो केवळ त्यांना मुख्यमंत्री आदित्य ठाकरेंना करायचं होतं आणि आदित्य ठाकरेंना व्हायचं होतं या त्यांच्या लालसेपोटी लोभापोटी दोन हजार तेरापासून हे प्रकरण चालू आहे आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनण्याचा विचार दोन हजार तेरापासून उद्धव ठाकरे यांच्या मनात होता भाजपशी दोन हजार चौदाला ला तोडलेली युती ही आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याच्या लालस्यपोटी होती आणि त्याच पद्धतीने दोन हजार एकोणीसला ला आमच्याशी केलेला विश्वासघात आणि दगा याच्या मागचे कारण तेच होतं हे आता स्पष्ट झालेलं आहे मग तुम्ही काय झोळी फिरवत बिसलात ते कोणासाठी संताजी आणि धनाजी जसे त्यांना दिसत होते मोगलांना तसे त्या ठिकाणी संजय राऊत उद्धवजींनी शरद पवार यांना मोदी शहा सगळीकडे दिसत आहेत आणि म्हणून ही मोगलांची फौज छत्रपतींच्यावर विश्वास ठेवून त्या पद्धतीने काम करणाऱ्या मोदी शहांचा त्या ठिकाणी पराभव करणं सोडा सामनाही करू शकत नाही मला वाटतं ज्या पद्धतीने जनतेचा महिलांचा नागरिकांचं समर्थन प्रत्येक सभेमध्ये भाजपला आणि मोदीजींना मिळतंय त्यामुळे पायाखालची वाळू सरकत असल्यामुळे बिनबुडाचे आरोप विजय वडेट्टीवार करणार आहेत त्यांचं बूड आज ज्या पक्षात आहे ते उद्यापर्यंत टिकेल का याची पहिली त्यांनी शास्वती द्यावी मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा आणि मोदीजींचा प्रत्येक नागरिकाला भेटण्याचा योग हाच लकी चार्म किंवा लकी योग आहे यवतमाळ त्यातला एक भाग महत्वाचा आहे संभाजीनगर दीड मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनात वगैरे लागलेले आहेत जाहिराती पेपर मध्ये पण लागलेल्या आहेत की मराठा समाजासाठी काय काय फडणवीस यांनी केलं मात्र विरोधकांकडून आता अशी टीका होत आहे की भाजप आता श्रेय घेण्याचा प्रयत्न करते मला वाटतं सभागृहात वेगळं बोलायचं बाहेर वेगळं बोलायचं ही पद्धत जी दुटप्पी दुतोंडीपणाची काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि उभाटा सेना यांची जी आहे या लोकांना दुतोंडी याशिवाय दुसरं काही बोलता येणार नाही दोन हजार चौदाला सभागृहात मंजूर केलेला कायदा देवेंद्रजींच्या महत प्रयत्नाने अभ्यासानंतर पास झाला त्याचा समाजाला फायदा झाला त्यात आमच्या काही लोकांना मराठा समाजाच्या नोकऱ्या मिळाल्या त्यात परदेशात शिक्षणाची सोय झाली त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना मदत झाली ती पिढी आजही आहे आणि म्हणून याला हातच्या कंगणाला आरसा कशाला आम्ही जे केलं आहे ते दाखवलं आहे तुम्ही जर काही केलं असेल तर ते दाखवा हे जे पायऱ्यांवर बसले आहेत हे सगळे नवटंगी बाज हे जाऊन बांधावर जाणार होते काय झालं बांधावर जाऊन सात बारा कोरा करणार म्हणून उद्धवजी म्हणाले पवार साहेब म्हणाले मग कुठे गेला तो कोरा तो सात बारा कोरा आणि दाखवावा की स्वतःच्या काळात केलेल्या पापांना लपवण्यासाठी दुसऱ्यावर अंगुली दर्शन करणं म्हणजे स्वतःची त्या ठिकाणी स्वतःला वाचवता येत नाही त्यामुळे सगळे नवटंगी बाज आहेत त्यांना सगळा पहिला सवाल आहेत तुम्ही बांधावर कधी गेलात आणि सात बारा कोरा कधी केलात ते आम्हाला सरसकट कधी केलं ते आधी दाखवा मला वाटतं ज्या पद्धतीने केंद्राचं सरकार आणि राज्याचं सरकार एम एस पीमधली वाढ एक रुपयात पीक विमा कर्ज प्रधानमंत्री सन्मान निधी त्याच्यात ॲडिशनल सहा हजार रुपयाचा राज्य सरकारचा निधी या सगळ्यात काळी अवेळी अकाळी आमच्या शेतकऱ्याचं होणारं नुकसान त्यासाठीची मदत सिंचनाची योग्य व्यवस्था पाणी त्या ठिकाणी अंतिम शेतीपर्यंत पोचण्याची व्यवस्था या सगळ्यात जे भरीव काम सुरू केलं आहे त्यामुळे शेतकरी बांधवालासुद्धा आपल्यासाठी मदतीला अडीअडचणीला उभा राहणारा कोण तर तो एकनाथ शिंदे देवेंद्रजन अजितदादा पवारांचं सरकार आहे हे लक्षात यायला लागल्यावर लाग ह्यांची नौटंगी सुरू झालेली आहे मला याबद्दलची माहिती नाही मी उत्तर दिलं सर्व निर्णय महायुतीत होतील सर्व जागांच्या निर्णयावर एकनाथ शिंदेजी देवेंद्र देवेंद्रजी अजितदादा पवार हे बसून निर्णय करतील कार्यकर्ता स्वाभाविक आपली इच्छा मांडू शकतो पण महायुतीला अठ्ठेचाळीस जागा जिंकायच्या आहेत आणि त्यासाठी महायुतीचेच उमेदवार महायुती कुठल्या पक्षाचा उमेदवार लढवणार हे ते तिन्ही नेते म्हणून ठरवते ज्या पद्धतीने टूल किट घेऊन माझा आरोप आहे टूल किट आदित्यजी ठाकरे रोहित पवार आणि काँग्रेसचे अन्य नेते विशेषतः आदित्यजी ठाकरे आणि रोहित पवार यांनी उभ्या केलेल्या सोशल मीडियाच्या व्यवस्थांमधनं एक टूल किट या सरकारला बदनामीचं देवेंद्रजींना बदनामीचं मोठ्या प्रमाणात चालू आहे त्याचा पर्दाफारश करण्याच्या बाबतीतली घोषणा देवेंद्रजींनी सभागृहात केली आहे कर नाही त्याला डर कशाला ज्यांनी केलाय त्याला भोगावंच लागेल रोहित पवार यांचं म्हणणं मग तुम्ही रोहित पवार तुम्ही न्यायालयात जा तुम्हाला कोणी अडवलं न्यायालयात जायला तुमची मागणी इथे मान्य नाही झाली तर जात का मांडत नाही अर्ध गेलं आणि अर्ध राहिलं आता पुढचं मी बोलत नाही या पद्धतीची आमच्या कोकणामधली म्हण आहे रोहित पवारांचं तेच झालंय असंही म्हणाले मग तुम्ही कधी मागणी केली रोहित पवार पायरीवर बसलेत का पेपरफुटीला कधी सभागृहात कधी बोलले आहेत का त्यासाठी आंदोलन कधी आहे का पेपरफुटीसाठी मोर्चा काढलाय का केवळ दुसऱ्याच्या मुद्द्याला काउंटर करण्यासाठी काहीतरी मुद्दा आणला म्हणजे आपण त्या मुद्द्याशी प्रामाणिक आहोत असं लोक समजतील हा रोहित पवारांचा बालिशपणा एवढंच मी म्हणतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका